खूप बरं नाही मला, पोटात चरबी लई दुखते माझी. हे आपलं टायर्ड असतं ना, ते म्हणजे स्नायू असतं, ते वजं वगैरे उचलून वगैरे होत असेल. काल दिवसभर म्हणजे असं मला उदास वाटायचं आणि मग संध्याकाळपासून हे दुखायला लागलं. रातभर झोप नाही मला. 2:30 वाजता जे जागा झालो आहे, 5 साडेपाचला, मग कधी मी अचानक झोपून गेलो आहे माहीत नाही. 4 वाजता झोपलो असेल, 4 साडेचारला. 4 एकरचा तुकडा आहे, आपण सगळ्याच्या पुढं आहे. लोकांच्या पाती तिथं आहेत कोपऱ्यात आणि आपली पात लागत आली आहे. मग थोडंसं ठेवलं आहे मी. किती जणाला काढू लागणार आहे ना. इकडं बघा आपली पात मागं पाडत आलोय सगळं कोपऱ्यानं. इथं थोडासा गवत आणि झाडाचं, तिथं काही एवढं नव्हतं. बघा आपली पात आणि लोक कुठं आहे ते बघा. किती लोकांना काढू लागायचं आहे आपण तर काय पैसेच घेतात की त्यांनी, पण एखाद्याला काढू लागलं तर ठीक आहे. त्या कोपऱ्यात त्यांनी आहे ती आणि मी या कोपऱ्यात आहे. माझ्यासमोर फक्त पात राहिली आहे इथून एवढी. मग निमताला सोडून दिलंय. पोरांना म्हणलं बसा, तुमची वहिनी पण बसली, तिचं पण का इथंच आलंय माझ्याजवळच. पात तिची पण माझ्यासोबतच आणलंय. मी काय केलं, मला तिथं उडान भेटला ना म्हणजे झाडाखाली, तर तिचं जे होतं ते पण मी काढून घेतलं. लय दुखतंय माझ्या पोटात. आज आहे बघा गटुडे, तुम्हाला गोळा करताना दाखवतो. तुम्ही म्हणसाल नेमकं का आहे हे एवढं सोंगाड आहे का काय उचलायचं, कारण काड मोठाड आहे ना. काड किती हायटेड आहे तुम्हाला दाखवतो. माझ्या कमरेला येते काड, इथं बघा एवढी हाईट आहे, इथपर्यंत सोयाबीन येते कमरेत. पण अशी ती वाकलेली असल्यामुळं तुम्हाला बारीक वाटत असेल, पण मी सरळ दांडा करून पकडलाय तर बघा बघा ह्यो दांडा तर कुठं येतोय <laughs> छातीला. म्हणजे मी 5 फूट वरती अजून माझी हाईट आहे, 5 फीट आणि वरती काहीतरी थोडीफार आहे अजून, एवढा हाय. तर ही इथं येते, मग किती झालं, 4 फूट सोयाबीन आहे. समजा 1 फूट सोडून दिला वरती मी, 4 फुटाची सोयाबीन. लोक बघा कुठं आहेत, मागच्या कोपऱ्यात बघताव ना, दिसतंय ना, पांढरी पांढरी काळी काळी दिसत असतील डोकं तिथं. पोरं काढू लागतात मला बरं काय. म्हणलं मोबाईल दिला एक त्यांच्याकडं, बघत बसा म्हणलं, बसलं. आता त्यांना नाही उठवत, मीच काढेल आता. अय पूजा, अय पूजा, पूजा उठ, तिथलं काढून ये मागटलं.
दीपक, दीपया, ह्या पाता लागल्या की परत खालचं पकडू पहिलं. अय कत जा रे तो? अय आराम करू दे त्यांना, आराम करू दे की. रोहन देतो की ह्यो की व्हिडिओ. पोरं तिकडं बोलवत्यात पोरांना काढू लागायला या या म्हणून. दिसतात ना लोक कुठं आहेत. अय पूजा जाती काढून ये. रोहन ये इकडं, इथं बस. <laughs> आर्यनला बोलवलंय दीपक ना, माझ्या भावाचा पोरगा नाही का दीपक, त्यानं गोड बोलून बोलून बोलावून घेते ती काढू लागायला. म्हणजे कसं बारकी लेकरा दमत नाही ना वाकायला, म्हणजे त्यांना काय नाही वाटत, म्हणजे त्यांचं शरीर हलकं असतं, वजन कमी असतं.
दका कतरा आहे हो?
झालं 1-2 मिनिटं. काढ की रोहन, कसा काढतोय दाखव की व्हिडिओ.
काय 4 मिनिटं येईल.
दमला दमला तिकडं का पळायला काढायला?
मारी तर उतरली.
नाही पण तिकडं का पळत होता म्हणलं.
धाबा पर धाबा.
अय पूजा सोड की त्याला खाली न तेवढं काढून ये.
पप्पा ए पप्पा पप्पा ए पप्पा 160 पर जावो.
पोरग काय म्हणतंय बघा पप्पा, म्हणजे इथं 160 वर फुल जेवण आहे ना, मच्छी असतं त्यामध्ये 2 पीस आणि एक मुंडी असते आणि पाहिजे तेवढा रस्सा आणि पाहिजे तेवढा तंदूर. तर तो म्हणतोय 160 वर जाऊ जेवायला आपण. तरी पण मी त्यांना असं काम करू लागतात म्हणून खायला कमी करू देत नाही, पडू देत नाही ना काय नाही. तुम्हाला अजून एक सांगू, तुमच्या कमेंट होत्या पोरांची शाळा बुडवून कशाला घेऊन चाललाय.
वो देख.
मी या कामात थकलोय, मग त्यांना कशाला करायला लावेल, लागू दे त्यांच्या पाठी मागं पडल्या एवढंच राहिलं.
देखो रे देख.
जाऊ दे रे पळू दे. मग मी कसं बरं शाळेचं महत्व मला माहिती आहे, पण शाळेला सुट्टी असल्यामुळं मी आणले, उद्यापासून ती जातील शाळेत.
जाऊ दे.
नाही शाळेत जावं लागते, नाहीतर मग आयुष्यभर असलं काम येतंय नशिबाला, इकडं तिकडं भटकत फिरावं लागतंय.
जाऊ दे. येऊ द्या.
येऊ द्या. नाही आणत त्यांना मी. काढतो काय, बस तिथं बस, देतो की मोबाईल थांब.
मार करतच होय.
आम्ही मुद्दाम लोकांना पुढं जाऊ द्यायला लागलो. किती त्यांना कसं आपण पुढं गेलो मग पण ते किरकिर करतात, कोणाच्या डोळ्यात नाही बसायचं, म्हणून मी मुद्दाम थांबलोय. लय वेळ झालं मी बसलोय, अर्धा तास झालं बघा मी बसलोय. माझं काढायचं असं आहे, फास्ट एकदम काढताना असं घाम गळूस तर मी खाली पण बसत नाही, पाणी पित नाही, एकदा वाकलो अशी मुंडीवर करत नाही. बार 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 ही पोरं पण काढतात बघा. हे दिसतोय ना, हे एक काढतो आणि तो माझ्या भावाचा पोरगा दीपक, हे दोन्ही पण भावाचीच आहे, ती काढतात पोरं ते दोन्ही पण. ती पलीकडली दोन दोन काकरीत, म्हणजे एकाच्या दोन जण काम करतात एकाच्या पेमेंटमध्ये, त्यामुळे ती इथपर्यंत आल्या, नाहीतर त्यांना होत नाही. हे पोरगं काढतंय एकटंच आहे, त्याचं त्याचं काढतंय एकटं.
दीपक सडू.
3 वर्ष झालं तो काम करतोय सोयाबीनचं. होतंय का नाही पूजा आजच्या दिवसात?
कोण?
काय म्हणताय दीपक, एका दिवस तर काढ लागायला. आर्यनला पाठवलंय की तुझ्याकडं. रोहनला नको. तो काय रे, तो काय उग निमित्ताला येत असतोय, मला काय काढू लागतंय काय तो? ते थकून जातंय पोरग. रात्री झोपेत 10-12 उठून बसायला लागलंय. <laughs> म्हणलं याला काय झालंय, पूजाला म्हणलं याला खाली झोपव की म्हणलं. आणि माझं पण दिप्या रात्री 2:30 वाजल्यापासून जागा आहे मी. चरबी दुखायली रे हो की. आयो तिकडं बघ. <laughs> तो माझ्या भावाचा जावाई नागडात झालाय, शर्टच काढून टाकलंय त्या अंगावरनं. घाम पडतंय ना, कारण श्वास चलत नाही ना वाकून वाकून. मला कवापासून अर्धा तास बसलोय तेव्हा आता हवा लागायली. आता काढतो एक झपाट सन्मनी एवढा काढून बांधावर जाऊन बसतो. काय पैसे कमी घेतात काय? आपण काढून पण मदत केलं ना तरी पण म्हणतात काय लय काढू लागत नाही म्हणून. म्हणजे त्यांचं मत कसं, आपलं लागलं की पटकन त्यांच्या समोर जावं, मग काय आपलं नडलं, म्हणून मी पण मुद्दाम काढतोय हा.
बाय.
मोबाईलसाठी करतोय बाय. बरं जाऊ दे, हा कर बाय, कर की बाय.
बाय.
चला खरं देतो त्याला थोडंसं मोबाईल. बाय.